पाचोरा येथे कृष्णापुरी भागातील श्री महादेव मंदिर मित्र मंडळ कृष्णापुरी येथे अवतरली माता महालक्ष्मी. नवरात्र उत्सवनिमित्त सर्व ठिकाणी जनजल्लोष जोरजोरात चालू असताना मूळ संकल्पना म्हणून येथील दोघं बहीण भाऊ मिळून दोघांनी बनवली माता महालक्ष्मीची रांगोळी. या रांगोळीला बनवत असताना त्यांनी कोणतेही प्रशिक्षण किंवा कोणताही क्लास केलेला नाही. या रांगोळीला बनवत असताना त्यांना तब्बल सहा तास लागले. या रांगोळीबद्दल त्यांचं सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.
रोहिणी बापू पाटील. आम्ही येथे कृष्णापुरी भागात राहतो आणि आम्ही रांगोळी काढलेली आहे महालक्ष्मीची. आणि कुठलाही आम्ही क्लास न करता, कुठलंही प्रशिक्षण न घेता आम्ही अवघ्या सहा तासात रांगोळी काढलेली आहे आणि आम्हाला सगळ्यांनी, लेडीज आणि सगळ्यांनी मदत केलेली आहे.
नमस्कार, मी कुणाल बापू पाटील आणि ही माझी बहीण संजीवनी बापू पाटील. आम्ही महादेव मंदिर मित्र मंडळातर्फे अ, महालक्ष्मी कोल्हापूर निवासिनी अ, करवीर निवासिनी महालक्ष्मी यांची रांगोळी का काढलेली आहे अ, महादेव मंदिर येथे कृष्णापुरी मराठी शाळेजवळ. तर अ, आम्हाला रांगोळी का काढायला तब्बल सहा तास लागले. आम्ही दोन वाजेला रांगोळी काढायला बसलो तर अ, स- संध्याकाळी सात वाजले. पण अ, रांगोळी आम्ही पूर्ण आमच्या मनाने काढलेली आहे. त्यातले कलर वगैरे सगळं आम्ही स्वतःच्या मनाने निवडलेले आहे. आणि आमच्या या मंडळाचे अध्यक्ष अण्णाभाऊ आणि आमच्या मंडळाच्या सदस्य, सगळ्या लेडीज वर्ग, सगळ्यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. पूर्ण मंडळातर्फे मी सगळ्यांचे आभार मानतो आणि.